सिम्पल लिहिलं आहे इथं. त्याच्यामध्ये subject plus verb plus object, म्हणजे हा सिम्पल प्रेझेंटचा फॉर्म्युला आहे. त्यानंतर subject plus verb two plus object, हा सिम्पल पास्टचा फॉर्म्युला आहे. त्याच्यानंतर subject plus will plus have plus object, हा सिम्पल फ्युचरचा फॉर्म्युला आहे. त्याच्यानंतर कंटिन्यूज. कंटिन्यूजमध्ये बघा, मी सब्जेक्ट लिहिला आहे plus am, is, are plus verb ING plus object. ठीक आहे. आता बघा, मी इथं आहे ना ब्ल्यू पेनाने हे लिहिलेले एम, is, R, Suraj. त्यानंतर वॉज, वर हा पण ब्ल्यू पेनाने लिहिलेला मी. विल पण पुन्हा ब्ल्यू पेनाने लिहिलेला. त्यानंतर have, has हा ब्ल्यू पेनने लिहिलेला आहे मी. लक्षात द्या, इथं जे ब्ल्यू पेनने लिहिले मी ते महत्वाचं आहे. त्यानंतर हॅड पण ब्ल्यू पेनने लिहिला, पुन्हा विल, त्यानंतर पुन्हा have, has, नंतर हॅड आणि will have. जे मी ब्ल्यू पेनने लिहिले आहे ना रोशनी, व्हाईट बोर्डवरती, ते आहेत इंग्रजीचे हेल्पिंग वर्ब. काय ते? काय ते? इंग्रजीचे हेल्पिंग वर्ब आहे. हे हेल्पिंग वर्ब आहे ना, इंग्रजीला अर्थ प्राप्त करून देतात. अर्थ प्राप्त करून देतात म्हणजे काय? जसं जसं तुम्ही वाक्यामध्ये हेल्पिंग वर्ब चेंजेस करत जाणार, तसं तसं तुम्हाला वेगवेगळे मिनिंग मिळत जातील. आता एक्झाम्पल घेऊ आपण सिम्पल. मी आंबा खातो. कोणतं एक्झाम्पल सांगितलं मी? मी आंबा खातो. मग आता हे जे सेंटेन्स आहे, कोणतं Tense आहे?
Simple present.
Simple present tense. म्हणजेच काय? ज्या सेंटेन्सच्या शेवटी त, ता, तो, ते यांच्यापैकी एक वर्ण येईल, ते सेंटेन्स सिम्पल प्रेझेंट टेन्स असतं. ठीक आहे. मग बघा, मी आंबा खातो कसं बोलला इंग्लिशमध्ये?
I eat mango.
तू पण बोलतो ना सूरज? I eat mango. मी इथे येतो.
I
come here. मी तिथं जातो.
I go there.
त्याच्यानंतर आहे दुसरा tense, simple past tense. त्याचा शॉर्टकी काय आहे? Subject plus verb two plus object. Suraj, लक्ष दे. आणि मराठीमध्ये शॉर्टकी आहे ल, ला, ली, ले. रोहित, पाठ केलंय ना हे? कृष्णा, पाठ केलंय ना? म्हणजे काय असणार रोहित? वाक्यामध्ये जेव्हा ल, ला, ली, ले याच्यापैकी एखादा वर्ण येणार, मग ते सेंटेन्स सिम्पल पास्ट टेन्सचं असतं मराठीमध्ये. आणि इंग्लिशमध्ये तुम्ही जेव्हा करणार त्याला, तेव्हा हा फॉर्म्युला तुमच्या लक्षात राहायला पाहिजे. मग मी अभ्यास केला कसं बोलणार? I did study. Me paper वाचला.
I read.
I read paper. Read का आलं? कारण तो वाचण्याचा वर्ब सेकंड आहे.
तो मला भेटला, कसं बोलणार?
He met me.
तो इथं आला.
He come here.
चुकले. He came here.
He came here.
Come नाही, केम लागेल. मी त्याला पाठवलं, कसं बोलणार?
I sent
him. आता पुढचा Tense आहे आपला सिम्पल फ्युचर Tense. Short काय त्याचा? ल र न. म्हणजेच काय, तुमच्या वाक्याच्या शेवटी, सूरज, रोहित, जेव्हा ल र न येतं, म्हणजे सिम्पल फ्युचर Tense sentence असतं मराठीमध्ये, तेव्हा तुमचा हा फॉर्म्युला लक्षात राहिला पाहिजे. मी गावाला जाणार, सांग बरं सूरज.
I will go in.
I will go to Village.
Village.
मी इथं येणार.
I will come here.
मी इंग्रजी वाचणार.
I will read English.
मी इंग्रजी ऐकणार.
I will listen English.
मी प्रश्न विचारणार.
I will ask question.
त्याच्यानंतर 4 नंबरचा Tense आहे आपला कंटिन्यू प्रेझेंट Tense. त्याचा फॉर्म्युला लिहिला आहे मी, subject plus am, is, are, verb ING plus object. त्याच्यामध्ये बघ हर्ष, सायली, मी इथं ब्ल्यू पेन लिहिलेले आहेत हे काही वर्ड्स. जे मी ब्ल्यू पेन लिहिले आहे हेमांगी, ते आहेत इंग्रजीचे हेल्पिंग वर्ब. जे ब्ल्यू पेन लिहिले मी इथं हे म्हणजे am, is, are, was, were, will, have, has, had, will, have, has, had आणि will. हे इंग्रजीचे हेल्पिंग वर्ब, डायरेक्टली इंग्लिशचे. मग जसं जसं तुम्ही वाक्यामध्ये हेल्पिंग वर्ब चेंजेस करत जाणार, तसं वाक्याचं मिनिंग चेंजेस होत जातं मराठीमध्ये पण आणि इंग्लिशमध्ये. आणि याचं शॉर्ट काय आहे कंटिन्यू प्रेझेंट टेन्सचा?
त प्लस.
त प्लस आहे. म्हणजे जेव्हा तुमच्या वाक्यामध्ये मराठीमध्ये त प्लस आहे येईल, तेव्हा तुम्हाला हा फॉर्म्युला रिमेंबर झाला पाहिजे, म्हणजे आठवला पाहिजे. मी क्रिकेट खेळत आहे, कसं बोलणार?
I am playing cricket.
I am playing cricket. मी इथं झोपत आहे.
I am sleeping here.
तो प्रश्न विचारत आहे.
He is asking question.
ती मला शिकवत आहे.
He is
teaching me. तो घर बांधत आहे.
He is building home.
आम्ही प्रश्न लिहत आहे.
We are writing question.
त्याच्यानंतर आहे आपला कंटिन्यू पास्ट Tense, 5 नंबरला. त्याचा मी फॉर्म्युला लिहिला आहे सायली, सब्जेक्ट प्लस वॉज किंवा वर प्लस पुन्हा वर्बला ING plus object आणि आपण शॉर्टकट त प्लस होता. तो शाळेत जात होता, कसं बोलणार?
He was going to
School. तो खिडकी बंद करत होता. He was closing window. ती प्रश्न लिहित होती. She was writing question. आम्ही प्रश्न ऐकत होतो. We were listening question. आम्ही चहा बनवत होतो, कसं बोलणार?
We were making tea.
त्याच्यानंतर आहे आपला 6 नंबरचा Tense. कोणता आहे रोहित 6 नंबरचा Tense?
त प्लस असेल.
6 नंबरचा Tense कोणता आहे?
Continuous future tense.
हा, मग कंटिन्यू फ्युचर Tense. मग हा कंटिन्यू फ्युचर टेन्सचा फॉर्म्युला आहे subject plus will plus be plus verb ING आणि प्लस ऑब्जेक्ट. म्हणजे तुमचं मराठीत त असेल सेंटेन्स येणार. मी इंग्रजी बोलत असेल, कसं बोलणार?
I will be speaking English.
I will be speaking English. Me table स्वच्छ करत असेल.
I will be cleaning table.
मी इथं बसत असेल.
I will be sitting here.
बरोबर. मी पेपर वाचत असेल.
I will be writing.
I will be reading newspaper. पेपरला न्यूजपेपर म्हणायचं. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा 7 नंबरचा Tense सांग कृष्णा तू. सायली सांग 7 नंबरचा Tense.
Perfect future tense.
चुकीचं सांगितलं.
Perfect present tense.
बरोबर. 7 नंबरचा Tense आहे परफेक्ट प्रेझेंट Tense. आणि बघा परफेक्ट प्रेझेंट टेन्सचा मी हा फॉर्म्युला लिहिला आहे. सब्जेक्ट प्लस have किंवा हॅज प्लस वर्ब थर्ड आणि प्लस ऑब्जेक्ट. आणि मराठी काय शॉर्ट की?
ल प्लस आहे.
बरोबर, ल प्लस आहे. म्हणजे जेव्हा तुमच्या मराठीमध्ये ल प्लस आयचं सेंटेन्स येईल तेव्हा तुमचा हा फॉर्म्युला रिमेंबर झाला पाहिजे. जसं मी अभ्यास केला आहे, कसं बोलणार? I have done study किंवा I have studied असं म्हणू शकतात. मी आंबा खाल्ला आहे. I have eaten mango. ती माझ्या घरी आली आहे. She has. Sheila has लागेल, कारण का लागतं बघा, जर तुमचा सब्जेक्ट सिंग्युलर थर्ड पर्सन असेल तर म्हणजे कोण आहे singular third person? He, she, it आणि पर्सन नेम हे सिंग्युलर थर्ड पर्सन आहेत. जर यांच्यापैकी सब्जेक्ट असला कोणताही एक तर त्याला सायली हॅज लागतं. मग ती घरी आली आहे कसं बोलणार? She has come at home. त्याने पाणी पिलं आहे कसं बोलणार? He has Drunk water. तो इथं आला आहे. He has come here. आता पुढचा Tense आहे. तुम्ही सांगा बरं मला, 8 नंबरचा Tense कोणता आहे? तू सांग.
Perfect past tense.
Perfect past tense. मग परफेक्ट पास्टचा हा फॉर्म्युला लिहिला मी सूरज. Subject plus had plus verb third plus object. ज्यांचा फॉर्म्युला चालू आहे किंवा ज्यांचा झाला आहे फॉर्म्युला त्यांना हे व्यवस्थित समजत असेल. ज्यांचा सुरू नाही झाला अजून त्यांना प्रॉब्लेम येत असतील. त्यांचं जेव्हा फॉर्म्युला संपेल किंवा चालू होईल तेव्हा त्यांना पण सिम्पल वाटेल. जसं बाकीच्या मुलांना सिम्पल वाटेल, जसं कौशल आहे, सूरज आहे, सायली यांना सिम्पल वाटत असेल कारण त्यांचा फॉर्म्युला झालेला आहे ऑलरेडी किंवा चालू असेल. 8 नंबरचा टेन्सचा शॉर्ट काय आहे?
ल
प्लस होता.
ल प्लस होता. म्हणजे मराठीमध्ये जेव्हा सेंटेन्स सायली ल प्लस होताच येईल तर तुमचा हा फॉर्म्युला लक्षात राहायला पाहिजे. तो काल आला होता कसं होणार? He had come yesterday. ती गावाला गेली होती. She had gone to village. मी तुझं ऐकलं होतं. I had listened you. मी तुला सांगितलं होतं. I had told you. त्याच्यानंतर आहे 9 नंबरचा Tense कोणता आहे Sayali?
Perfect future tense.
Short key?
ल असेल.
ल प्लस असेल. म्हणजे कौशल, जेव्हा मराठीमध्ये ल प्लस असेल सेंटेन्स येणार तेव्हा तुमचा हा फॉर्म्युला रिमेंबर झाला पाहिजे. मी त्याला पाठवलं असेल. I will have sent him. त्याने कार चालवली असेल. He will have driven car. त्याने मोबाईल विकला असेल. He will have sold mobile. Hemangi, तू सांग 10 नंबरचा tense.
Perfect continue present tense.
Perfect continue present tense.
पासून त प्लस असेल.
पासून त प्लस आहे.
आहे.
मग मी बघा हा फॉर्म्युला जो लिहिला आहे, सब्जेक्ट प्लस, लक्ष दे कृष्णा, have किंवा has plus been plus verb ING, त्याला ऑब्जेक्ट. म्हणजे जेव्हा तुमच्या मराठीमध्ये रोहित पासून त प्लस आहे हे येणार. काय रोहित? पासून त प्लस आहे मराठी सेंटेन्समध्ये, तेव्हा तुमच्या लक्षामध्ये 10 नंबरचा म्हणजे कंटिन्यू परफेक्ट प्रेझेंट टेन्सचा फॉर्म्युला लक्षात राहायला पाहिजे. म्हणजे हा फॉर्म्युला. मी 2 तासापासून शिकवत आहे. I have been teaching for 2 hours. मी 1 तासापासून प्रश्न लिहित आहे. I have been writing question for 1 hour. मी इथं एक वर्षापासून येत आहे. I have been coming here for one year.
ती मला 10 मिनिटापासून मदत करत आहे. She has been helping me for 10 minutes. तू सकाळपासून अभ्यास करत आहे. कसं बोलणार कौशल?
He has been studying for नाही since morning.
Suraj, तू सांग.
You have been
doing study since morning. त्याच्यानंतर आहे सायली, 11 नंबर टेन्स सांग.
Perfect continuous past tense.
Perfect continuous past tense. Short key सांग रे कृष्णा, 11 नंबर टेन्सचा. मी तुम्हाला अगोदर सांगितलेलं आहे की मला टेन्स आणि हेल्पिंग शॉर्ट की तुमचे व्यवस्थित लक्षात असलेले पाहिजे. तुम्हाला केव्हाही शिकवलेलं असू दे, जेव्हा तुम्ही घरी मल्टिपल टाइम रिव्हिजन करणार तेव्हाच लक्षात राहतील ते. तुम्ही त्याला आज अभ्यास केला आणि 2-3 दिवसानंतर नाही बघितलं, तुम्ही जो अभ्यास केला तो विसरून जातो. असं माझंही होतं, मलाही त्याला रिपीट करावं लागतं तेव्हा लक्षात राहतं. सांग सूरज.
पासून त प्लस होता.
बरोबर, पासून त प्लस होता. म्हणजे मराठीत जेव्हा सेंटेन्समध्ये पासून त प्लस होता येईल तेव्हा Rohit subject plus had plus been plus verb ING plus object, म्हणजे हा कंटिन्यू परफेक्ट पास्ट टेन्सचा फॉर्म्युला आहे, तो रिमेंबर झाला पाहिजे. ती मला 10 मिनिटापासून मदत करत होती. She had been helping me for 10 minute. तुम्ही इथं 10 मिनिटापासून बसत होते. You had been sitting here for 10 minute. मी इंग्रजी 10 मिनिटापासून शिकवत होतो. I had been teaching English for 10 minute. आता शेवटचा टेन्स तू सांग रोहित, कोणता आहे? पण टेन्सचं नाव सांग.
Perfect continuous future tense.
Perfect continue future tense. तू सांग कृष्णा, शॉर्ट की.
पासून त प्लस असेल.
पासून त प्लस असेल, बरोबर आहे का रोहित?
नाही.
मग सांग. रोहित सांगू द्या. सुवेल सांगितला फॉर्म्युला म्हणजे शॉर्ट की त्याचा. सांगे मागे.
पर्यंत त प्लस.
हा, हा आहे शॉर्ट की. पर्यंत त प्लस असेल. मराठीमध्ये जेव्हा पर्यंत त प्लस असेल येणार कृष्णा, तेव्हा हा फॉर्म्युला तुझा रिमेंबर झाला पाहिजे. आता तुम्हाला सुरुवातीला सांगितलं मी, जे मी ब्ल्यू हँडरायटिंगमध्ये लिहिलं आहे ते आहेत इंग्रजीचे हेल्पिंग वर्ब आणि त्याचे मिनिंग चेंजेस होत राहतात. तो 2 वाजेपर्यंत झोपत असेल. He will have been sleeping for 2 PM.
He will have been sleeping for 2 p.m.
ती 10 वाजेपर्यंत अभ्यास करत असेल. बोला, ती 10 वाजेपर्यंत अभ्यास करत असेल.
She will have been studying.
Will have been studying
For 10 AM किंवा PM म्हणू शकता तुम्ही. तो एक तासापर्यंत गावाला जात असेल. He will have been going to village for 1 hour.
He will have been going to village.
आता मी मराठी सेंटेन्स विचारतो, तुम्ही इंग्लिशमध्ये सांगा. मी तिथं जातो. सांग रे खुश.
I go there.
मी इथं आलो.
I came here.
मी प्रश्न विचारणार.
I will ask question.
Me cricket खेळत आहे.
I am playing cricket.
तो गावाला जात होता.
He was going to village.
मी गावाला जात असेल.
He will be going in village.
मी तुला मदत केली आहे.
I have helped you.
तो काल आला होता.
He had come yesterday.
Yesterday. तो गावाला गेला असेल.
He will have gone village.
Gone village. तू एक तासापासून क्रिकेट खेळत आहे.
You have been playing cricket for 1 hour.
तू एक तासापासून गावाला जात होता.
You had been going to village for hour.
1 hour. तू संध्याकाळपर्यंत अभ्यास करत असेल.
You will have been study.
Doing study for evening. पुन्हा आता एक प्रश्न विचारू. ती अभ्यास करते. सांग सायली.
She do study.
She do study. मी त्याला पाठवलं.
I sent him.
I sent him. तो इथं येणार.
I will come here.
चुकला.
He will come here.
He will come here. तू घरी जात आहे.
You are going home.
You are going home. ती क्रिकेट खेळत होती.
She were playing cricket.
Wrong आलं. सांग सूरज.
She was playing cricket.
Yes, was लागतं शिला. तो मला भेटत असेल. सांग.
He will be meeting me.
मी इथं आलो आहे.
I
Marathi sentence repeat नाही करायचं.
I have come here.
हेच ना, डबल विचारतो हेच. तो मला भेटला आहे.
He have met me.
Sayali, तू सांग, तो मला भेटला आहे.
तो मला भेटला आहे. He has met me.
Has येईल ना सूरज, तू ह्या बोला, चुकीचं सांगितलं. त्याने इंग्रजी वाचलं होतं. रिपीट नाही करू मराठी sentence.
He had read English.
मी तुला शिकवलं असेल.
I will have taught you.
I will have taught you. तू 10 मिनिटापासून पतंग पकडत आहे.
You have been
Catching kite for 10 minute. तू एक तासापासून मैदानावर धावत आहे.
You had been running on ground for one hour.
Sayali, question काय होता?
तू एका तासापासून मैदानावर धावत आहे.
बरोबर बोलला का मग? हा चुकीचं बोलला ना, याच्यामध्ये पाहिजे होतं sentence, you have been running on the ground. मैदानात धावत आहे बोललो मी. आहे शब्द आला म्हणजे हा फॉर्म लागेल, त्याने हॅडमध्ये सांगितलं. तो 10 मिनिटापासून मला मदत करत होता.
तो he had been
Helping me for 10 minute. तू 10 वाजेपर्यंत बिल्डिंग बांधत असेल.
You will have been Building for 10 PM.
Building. Good.